हरि ॐ तत्सत. या ब्रह्मांडात जसा श्रीहरी मायापती आहे, मायेला खेळवण्याचे सामर्थ्य श्री गुरूंमध्ये आहे. भक्तराज हे श्री हरीप्रमाणेच आहेत. भक्तराजांचे हे नित्य निरंजन सत्य सनातन असे स्वरूप आहे, ज्याला उत्पत्ती व लय यांचा लेश नाही. अनादी अनंत असे त्यांचे अखंड ऐक्य स्वरूप आहे. सद्गुरूंचे स्वरूप जाणल्यावर व सामर्थ्य पाहिल्यावरही पुन्हा मोह, पुन्हा भ्रांती होते. होय, होते. एकदा विश्वरूप दाखविल्यानंतरही अर्जुनाला पुन्हा सख्यभावातला श्रीकृष्ण माधव यादव हवा होता. अक्रूराने श्रीकृष्णाचे दिव्य स्वरूप दर्शन घेतले होते, पण तरीही द्वारकेत स्यमंतक मण्यावरून अक्रूराला मोह पडलाच ना. अहो, वसुदेवाला आयुष्यभर हे उमजले नाही की श्रीकृष्ण हे पूर्ण ब्रह्म, पूर्णावतार परमात्मा आहेत. पुत्राच्या स्वरूपातच ते कृष्णाला पाहत आले. नारदांना वसुदेवाला सांगावे लागले, वसुदेवा, हे ऋषी मुनी तपस्वी देव गंधर्व हे सारे या नित्य निरंजन स्वरूप अनंत कोटी ब्रह्मांड नायकाच्या दर्शनासाठी द्वारकेत येत आहेत. तू केवढा भाग्यवान, तुझ्या पोटी त्याने जन्म घेतला. म्हणूनच निस्संदेह होऊन भक्तराज पांडुरंगाला शरण जा, म्हणजे हा श्रीपती आपले प्रारब्ध भोग नाहीसे करून आपल्या जीवनाचे सार्थक करेल, यात संदेह नकोच. मी सौ नयना सुनील कसरेकर आज तुम्हाला भक्तराजांच्या आठवणी कथन करताना माझे वडील श्री कैलासवासी बापू जोशी तबलजी ठाणे यांना पूज्य बाबांचे जे अनुभव आले त्यातील एक सुंदर अनुभव कथन करते. अनुभव त्यांनी स्वतः लिहून ठेवला होता, आपण तो त्यांच्याच शब्दात अनुभवू. अक्कलकोट, पंढरपूर, गोंदवले, तुळजापूर अशा अनेक तीर्थस्थानी पूज्य बाबांनी सर्व भक्तांना सोबत घेऊन यात्रा केली. मुंबईची व इंदोरची काही भक्तमंडळी भजनाचा दिव्य आनंद लुटीत मार्गक्रमण करीत पंढरपूरला पोहोचली. संक्रांतीचा दिवस होता तो. आम्ही सगळे पंढरपूरला होळकरांच्या वाड्यात उतरलो होतो.
सर्वजण संध्याकाळी चंद्रभागेवर गेलो. काही भक्त मंडळींनी चंद्रभागेत स्नान केले. पूज्य बाबा सर्वांशी गप्पा मारीत होते. तेवढ्यात एक भरजरी परकल पोरके नेसलेली 10-12 वर्षांची मुलगी आली. तिच्या हातात तबक, त्यात 2 पणत्या लागल्या होत्या. अक्षता, बुक्का व कुंकू पण तबकात होते. तिने त्यातील बुक्का आम्हाला लावला. आम्ही तिला म्हणालो, हे आमचे महाराज आहेत, त्यांनाही लाव. ती मुलगी म्हणाली, हो, मी त्यांच्यासाठीच तर आले आहे. असं म्हणून ती बाबांजवळ गेली. तिने पूज्य बाबांना बुक्का कुंकू लावून ओवाळले व दोघेही एकमेकांकडे बघून मिश्किल हसले आणि ती मुलगी बघता बघता निघून गेली. आम्हाला वाटले इथल्या कोणी पुजाऱ्याची मुलगी असेल. नंतर आम्ही होळकरांच्या वाड्यावर परत आलो. तेव्हा बाबांनी सांगितले, तुमची पूर्वजन्माची पुण्याई मोठी म्हणून तुम्हाला आज प्रत्यक्ष चंद्रभागेने दर्शन दिले. पूज्य बाबांच्या सहवासासाठी जशी रेवा मैया आतुर होऊन जाते ना, अगदी तशीच आज चंद्रभागा पण बाबांना भेटण्यासाठी, त्यांच्या दर्शनासाठी, त्यांच्या आदरातिथ्यासाठी आतुरतेने आरतीचे ताट घेऊन आली. तिने बाबांना ओवाळले आणि जणू मिश्किलतेने हसत म्हणाली, या भक्तराज पांडुरंगा, पंढरीत आपले प्रथम स्वागत स्वीकार करा. तो विठू पण तिकडे वाट बघतोय, तुम्हाला भेटायला अधीर झालाय रुक्मिणी रमणा. आणि बाबांनी पण तिने केलेले मूक संभाषण जाणले. त्याच मिश्किलतेने हसतच तिला तिचे आतिथ्य स्वीकारल्याची संमती दिली. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पूज्य बाबांसोबत आम्ही सगळे पंढरीनाथाच्या दर्शनासाठी गेलो. नेहमीप्रमाणे गाभाऱ्यातले बडवे दर्शनाच्या वेळी गर्दी करीत होते. कुणाला मिनिटभर दर्शनाला उभे देखील राहता येत नव्हते. म्हणून बाबांनी ठरवले, 2 मिनिटे का होईना विठुरायाचे दर्शन, चरणस्पर्श भक्तांना व्हावा. त्यांनी काय केले तर बडव्याला खिशातून मुठभर नाणी काढून दिली व सांगितले, महाराज ही मोजा, व देवाजवळ, देवाच्या चरणाजवळ पण तेवढीच नाणी ठेवली व म्हणाले, जितके देवाला तितके तुम्हाला. या गडबडीत आम्हा सगळ्यांचे दर्शन शांतपणे झाले.
पांडुरंगाचे चरणस्पर्श पण आम्ही करू शकलो. इतक्यात नेमीचंद शेठ यांनी पेढ्याचा पुडा आणला व नैवेद्याकरिता पूज्य बाबांच्या हाती दिला. बाबांनी त्यातला एक पेढा काढला व तो पांडुरंगाला मुखी भरवू लागले. त्या सकल भक्तांच्या हृदयीच्या श्रीरंगाचे, रुक्मिणी रमणाचे, सकल संतांच्या आराध्याचे समोर बाबा उभे होते. पंढरीनाथाचे सुंदर रूप बघून बाबांचे हृदय भरून आले. रूप पाहता लोचनी सुख झाले व साजणी, अशा पांडुरंगाला कोण काय देणार? ते विठुरायाचे मनोहर रूप बघून बाबा देहभान हरपून गेले. त्यांच्यासमोर साक्षात पांडुरंग उभा होता आणि बाबा आपल्या हाताने पंढरीनाथाला पेढा भरवू लागले आणि विठुराया आनंदाने पेढा खात होता. होय, पांडुरंगाने पेढा स्वीकारला होता. बाबा अत्यानंदात होते, वेगळ्याच आनंदी अवस्थेत होते. आणि इकडे बाबा पांडुरंगाला पेढा भरवत आहेत हे बघून बडवे ओरडले, अरे हे काय करता आपण? देवाला नैवेद्य दुरून दाखवायचा असतो. बाबा म्हणतात, आपण कोणाला पाणी फिरवून घास भरवतो का? आपण त्यांच्या तोंडात भरवतो ना? तसेच मी केले. बाबा त्यानंतर म्हणतात, बरं बरं, आमचा पेढा आम्हाला परत द्या प्रसादाचा. बडव्यांना वाटले पेढा हारात अटकला असेल. बडव्यांनी एक एक करून सारे हार काढले. पायापाशी मागे पुढे पाहिले, पण पेढा सापडला नाही. आणि ते मनोमन चमकून गेले की ही विभूती सामान्य नाही. पूज्य बाबा भावविभोर झाले होते. ते त्यांच्या उन्मनी अवस्थेत होते. इतका आनंद दाटला की डोळ्यातून अश्रू सुरू झाले. किती लाड पुरवावे श्रीहरीने आणि का नाही पुरवावे? बाबांचा अधिकार, त्यांचे कार्य याची दखल विठुरायाने घेतली तर काय नवल. गुरुडपाराजवळ रंगशिळा आहे. तिथे बसून पूज्य बाबांनी भजन सुरू केले. भजन होते, सखुदेवाला हाका मारी, रंगशिळेवरी नाचू लागली नामदेव शेजारी. तिथल्या ट्रस्टींच्या लक्षात आले की बाबा ज्या ठिकाणी बसले आहेत त्याच जागेवरून संत सखूने पांडुरंगाचा धावा मांडला होता. आता बडवे बाबांच्या मागे धावू लागले, थांबण्याची विनंती करू लागले. पूज्य बाबांनी पांडुरंगाला पेढा भरवला आणि पांडुरंगाने तो पेढा ग्रहण केला. ही गोष्ट हळूहळू तिथे कानोकानी पसरली. त्या दिवशी तिथे सोलापूर जिल्हा पत्रकार परिषद होती.
बरेच पत्रकार आले होते. बाबांची पेढ्याची गोष्ट कानी जाताच ते गोळा झाले. बाबा म्हणाले, आमची वेळ घ्या, सर्वांना एकत्रित करा, मग मुलाखत देऊ. दुसऱ्या दिवशीची सकाळी 10ची वेळ ठरली आणि बाबांनी ताबडतोब आम्हा सगळ्यांना आज्ञा दिली, चला आपल्याला पंढरपूर सोडून जायचे आहे. बाबांना प्रसिद्धी नको होती. बाबा आपल्या भक्तांसह मुक्कामाला आले पंढरपूरजवळ एका भक्ताच्या मळ्यात. तिथे नैवेद्य करायला सांगितला. स्वतः त्या दिवशी बाबा दूर एका झाडाखाली एकटेच जाऊन बसले. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. बाबा हमसा हमसी रडत होते. यमुताई बाबांच्या भक्त जवळ गेल्या. बाबा, काय झाले तुम्हाला? बाबा म्हणाले, अहो, माझ्यासारख्या पातकासाठी देवाने किती कष्ट घेतले. प्रभू, तू मला अजून सगुणातच ठेवणार का रे? बाबांच्या अंतरीच्या वेदनांचे आकाश भक्तांच्या जाणीवेच्या दिठीत कसे कळवळले जाणार? यानंतर यमुताईंनी बाबांची आरती केली. त्यानंतर ते शांत झाले. आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आम्ही आपापल्या घरी परतलो. मात्र मला सारखा तोच प्रसंग डोळ्यासमोर दिसायचा आणि दासनवमीच्या दिवशी मला पंढरपूरच्या प्रसंगावर भजन स्फुरले. मी ते लिहून काढले. पूज्य बाबांना मोरटक्क्याला यमुताईंनी सांगितले की जोशीबुवांनी पंढरपूरच्या चमत्कारावर एक गीत लिहिले आहे. बाबांनी लगेच मला बोलावले व म्हणाले, काय लिहिले आहे म्हणून दाखवा. गीत असे आहे. पंढरपुराणिक एक चमत्कार दाविला, भक्तराजाने पांडुरंगाला पेढा भरविला. यानंतरच्या कडव्यामध्ये मी लिहिले होते, दगडाच्या मूर्तीमध्ये पांडुरंग प्रगटला. या ओळीवर बाबांनी मला थांबवले व म्हणाले, दगडाच्या मूर्तीमध्ये ऐवजी पाषाणाच्या मूर्तीमध्ये म्हणा. हा शब्द बाबांच्या मुखातून आल्यामुळे हे भजन विशेष आहे. पाषाणाच्या मूर्तीमध्ये पांडुरंग प्रगटला, भक्तासाठी धावत हो आला. भक्तराजाचा पेढा त्याने भक्षण हो केला.
बाबांना हे गीत फार आवडले व त्यांनी माझ्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. असे हे भक्तराज पंढरीनाथ आमच्या पाठीशी असताना आम्हाला कुठेही भटकण्याची गरज नाही. पूज्य बाबांना भक्तीतून सारे मिळाले. सारे मिळालेले भजनी साठले आहे. भक्तीची कितीतरी विविध रूपे असतात. परमप्रेम स्वरूपा अशी भक्ती ती आसवातून फुलते, हास्यातून खुलते, उन्मादात नाचते, भावसमाधीत स्थिरावते, वेड्यासारखी कावरी बावरी होते, वियोगाने आक्रंदन करते, प्रीतीने रोमांचित होते, लज्जेने मुग्धा बनते, प्रेयसीसारखी लाजरी बनते, सखीसारखी हितगुज करते, अभिसारिणी होऊन दिवाणी बनते, सावलीसारखी एकनिष्ठ बनते. किती भाव, किती रंग, किती परी असतात म्हणून सांगाव्यात. या सर्व परींच्या वृत्तींनी नटलेली भक्ती तुकाराम, नामदेव, नाथ, मीरा, रोहिदास, सूरदास यांच्या काव्यातून स्वानुभूतीने झालेली आहे. गोपींच्या प्रेमभक्तीतून या सगळ्या भावांनी आपली रूपदर्शने दाखविली आहेत. गोपी या भक्तिशास्त्रातल्या आचार्य आहेत. या भक्तीचे अमृत ज्याला सद्गुरु कृपेने चाखायला मिळाले तो नर किती भाग्यवान असेल. पूज्य बाबांना त्यांच्या भाग्याची जाणीव आहे म्हणून ते उद्गारले, मी तो एक नर भाग्यवान खरा, सद्गुरु श्री डोळा देखियेला, सद्गुरु श्री डोळा देखियेला, मी तो एक नर भाग्यवान खरा. या अभंगात पूज्य बाबांनी अत्यंत तृप्तीने आपल्या भाग्याची, आनंदाची कृतार्थतेने नोंद केली आहे. जीव सर्व दृष्टींनी अपूर्ण असतो याचे भान कधीही लोपू दिलेले नाही बाबांनी. त्या जीवाला उद्धरणारा परमात्मा तर मोठा व पूर्ण आहे ना. अनुतापाने पोळलेल्या जीवाचे पूर्वचरित्र परमेश्वर वारंवार कधी पाहत बसत नाही, त्याला पुढचा मार्गच दाखवतो. म्हणून कोणताही जीव पूर्वी कितीही भ्रष्ट, पतित, दुष्ट असला तरी दयाघन परमात्मा त्याला दूर लोटणार नाही. आणि बाबांनीही आपल्या भक्तांना वाटेल त्या दुःखस्थितीतून, दुर्गतीतून बाहेर काढून त्या जीवांचे कल्याण केले आहे. जसे जगले तसे लिहिले आहे बाबांनी.
बाबांचे हृदय उन्मन आनंदाच्या लहरींनी नर्तन करताना दिसते. आनंद सागराची लाट होऊन गेले आहेत बाबा. त्यांच्या भजनांमध्ये एक दिवाणेपण आहे, त्यात तृप्तीचे सौख्य झळकते आहे. सर्व भक्तांना, बंधू भगिनींना बाबा हात उंचावून सांगतायत, ग्वाही देत आहेत, तुमचे मन कितीही दुष्कर्मांनी भटकलेले असू दे, क्रोधाची, कामाची, मोहाची लाट चित्तात उसळून येऊ दे, नाना दुर्गुण तुमच्यात असे नका, पण एक क्षण जरी तुम्ही सद्गुरू चरणाला द्याल तर तुमची सर्व पापे संहारेल हा भक्तराज. खात्री ठेवा, श्रद्धा बाळगा. तुम्हाला मार्ग दिसत नसेल, हृदय वाटत असेल काय करू नि काय नको, काही करता न येण्याची खंत वाटेल, मन अशांत होईल, पण गुरुचरणी विसावाल, भक्तराज चरणी विसावाल तर एका क्षणात हा भक्तराज पांडुरंग तुम्हाला शांती देईल, तारून नेईल, तुमचा उद्धार करेल, यात शंका नाहीच. हरिओम तत्सत.